नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची अपडेट NTAच्या वतीनं जी झालेली आहे ती तुम्हाला शेअर करण्यासाठी आपण हा एक छोटासा व्हिडिओ शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. कालपासून आपण रिवाईज रिझल्टची वाट पाहत होतो आणि नुकताच जे तर आपल्याला CET सेलच्या NTAच्या ऑफिशियल पोर्टलवर रिवाईज रिझल्ट आपल्याला डाउनलोड करण्याची सोय ही जी तर NTAने उपलब्ध करून दिलेली आहे आणि खूप मोठ्या स्वरूपामध्ये रँकमध्ये फरक मुलांच्या पडलेला आहे. जवळजवळ ऑल इंडिया रँकमध्ये सुद्धा जवळजवळ 1000-1200चा फरक काही मुलांच्या केसमध्ये पडलेला आहे. कॅटेगरी रँकमध्ये सुद्धा बराचसा फरक पडलेला आहे. परंतु यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आहे क्वालिफाईंग क्रायटेरियामध्ये सुद्धा फरक पडलेला आहे. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे NTAच्या ऑफिशियल पोर्टलवर तुम्हाला हा रिझल्ट डाउनलोड करता येईल. जनरल कॅटेगरीचा जो क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तो आता 164च्या ऐवजी 162 झालेला आहे, जो की 2 मार्कांनी हा कट ऑफ जो येतो क्वालिफाईंग क्रायटेरिया रिड्यूस झालेला आहे. त्यानंतर OBC, SC किंवा ST कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर तो क्वालिफाईंग क्रायटेरिया आता 127 झालेला आहे, जो की मागच्या पहिल्या रिझल्टमध्ये तो 129 होता, म्हणजे 2 मार्कांनी इथे सुद्धा कपात झालेली आहे. सो असे अनेक विद्यार्थी असू शकतात की ज्यांना पूर्वी 127 मार्क्स होते पण ते इलिजिबल नव्हते. या नवीन रिवाईज रिझल्टनुसार आता ते ॲडमिशनसाठी पात्र झालेले आहेत. अर्थात त्यांना का मेरिटवर ॲडमिशन नाही मिळणार, परंतु ज्यांची पेईंग कॅपॅसिटी, ज्यांना IQ कोट्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा ज्यांना फीज भरून ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा सगळ्या मुलांची जे ते या ठिकाणी सोय झालेली आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा रिझल्ट आल्यामुळं आता लवकरच MCCकडनं ॲडमिशन प्रोसेसच्या संदर्भामध्ये आपल्याला रिझल्ट पुढचा शेड्यूल जे आहे ते अपेक्षित आहे आणि त्यामुळं मग ॲडमिशनची प्रक्रिया सुरू होण्यास आपल्याला सुरुवात होईल अशा पद्धतीनं जे तर मेसेज आपल्याला इनडायरेक्टली मिळतो आहे. सो तुर्तास NTAनं रिवाईज रिझल्ट अपलोड केलेला आहे. कदाचित होऊ शकतं वेबसाईटवर खूप सारे लोड असल्यामुळं आपल्याला आपला रिझल्ट पाहता येणार नाही, परंतु सायंकाळपर्यंत आपण आपला रिझल्ट नक्की बघा. Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या वतीनं जे रजिस्टर्ड विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण आपला नवीन रिझल्ट रिवाईज तो रिझल्ट जो आहे तो आपल्याला ऑफिसला पोहोचता करायचा आहे. एक महत्त्वाचा अपडेट असेल, जो रिझल्ट रिवाईज झाला आहे तर तिथे वरतीच दिलेला आहे स्कोअर कार्ड Re-Revised, म्हणजे पहिले एकदा रिवाईज झाला होता, त्यानंतर आता Re-Revised अशा पद्धतीचं ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे. Re-Revised result तुमचा म्हणजे अंतिम रिझल्ट असणार आहे, हे पण आपण लक्षात घ्या. बऱ्याचदा काय होतं की पूर्वी जो रिझल्ट आपण डाउनलोड केला सेकंड अटेम्प्टला, म्हणजे ज्यावेळेस 813 मुलांनी परीक्षा दिली 1563पैकी 750 मुलांनी आहे तो रिझल्ट ॲक्सेप्ट केला.
त्यानंतर जो रिझल्ट 30 जूनला पब्लिश झाला होता, त्या रिझल्टनुसार तो रिवाईज होता. आता परत एकदा मुलांचे 4 मार्क्स ते कमी झाल्यामुळं, फिजिक्सचे 5 मार्क्स कमी केल्यामुळं 4.5 लाख विद्यार्थ्यांचे आता हा रिझल्ट जो आहे तो Re-Revised आहे, म्हणजे दुसऱ्यांदा हा रिझल्ट फायनली आपल्याला मिळालेला आहे. सो अशा पद्धतीचा स्कोअर कार्ड NTAच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे. आपण ते कृपया डाउनलोड करा आणि लवकरच आपण प्रवेश प्रक्रियेला सामोरे जाऊ अशा पद्धतीचा आता आपल्याला पॉझिटिव्हली तयारी करता येईल. डॉक्युमेंटची पूर्तता करून ठेवा. जे पण नवीन अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.